नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहेत अंबाजोगाई येथील गायरानधारकांच्या ज्वलंत प्रश्नासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढणारे संघर्षशील ध्येयवेडे व्यक्तिमत्व आदरणीय ॲडव्होकेट विलास लोखंडे. वकील असूनही रस्त्यावर उतरून जनसामान्यांच्या प्रश्नासाठी आंदोलनाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन तन मन धनाने लढणारे व्यक्तिमत्व. तळागाळातील गोरगरीब व ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नावर उतरून लढताना अनेकदा प्रशासन व त्यांच्यामध्ये वाद व संघर्ष निर्माण होतात. प्रसंगी त्यांच्यावरही गुन्हे दाखल होतात. होय, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी लढताना प्रशासनाने त्यांच्यावरही गुन्हे दाखल केले आहेत. त्यांची खटले प्रकरण तेथीलच न्यायालयात चालू आहेत, जिथे ते आपल्या वकील व्यवसायाचं काम पाहतात. परंतु संघर्ष आपल्या पाचवीला पुंजलेला आहे ही खुणगाठ मनाशी बांधून सत्यासाठी सर्वसामान्य गोरगरीब वंचितांसाठी कशाच्याही तमा न बाळगता बिनधास्त रस्त्यावर उतरून लढणारे हे व्यक्तिमत्व एक पत्रकार म्हणून निश्चितच मनाला भावले. आंदोलन मोर्चे रोजच निघतात, परंतु खेड्यापाड्यातील गोरगरीब सर्वसामान्य वंचित घटकांसाठी आपण एक वकील आहोत हे ते विसरून आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करतात. आपल्या पहाडी आवाजात प्रबोधनपर गीत गाऊन आंदोलनामध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्याचं काम व एक जीव ओतण्याचं काम आदरणीय ॲडव्होकेट विलास लोखंडे करतात. त्यांच्या गीतातील क्रांतिकारी शब्द मरगळ आलेल्या माणसालाही जिवंत करतात. ते म्हणतात, अरे आज ना उद्या मरायचं, मग कशाला मागं सरायचं. पाहूया त्यांच्याच शब्दात.
अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचे. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं, आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. गाव शेजारी पडी करान, गाव शेजारी पडी करान, पिकविलं भूमी नान, गाव शेजारी पडी करान, पिकवलं धनी प्राण, गाव गुंड हरामखोरान, गाव गुंड हरामखोरान.
त्याची केली या धुळधाण. गावगुंड हरामखोरानं, त्याची केली या धुळधाण. अरे जर का पुन्हा केला गुन्हा, अरे जर का पुन्हा केला गुन्हा, तिथंच त्यांना गाडायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
रोज जमीन सरकारी
है, जमीन हमारी है,
रोज जमीन सरकारी है.
जमीन हमारी है.
गायरान आमचा.
RHTC news network, Beed.